मित्रांनो, आदिवासी भागातील लोकांचा शेती हा एक महत्त्वाचा व्यवसाय. शेती हा महत्त्वाचा व्यवसाय असल्यानं शेतातील कष्टाची कामं करण्यासाठी शेतकरी पूर्वीच्या काळी सामूहिक पद्धतीनं एकमेकाच्या शेतावर जाऊन विना मोबदला कामं करायचा. ही जी काही विना मोबदला कामं करण्याची पद्धत होती, या विना मोबदला काम करण्याच्या पद्धतीला पूर्वीच्या काळी इर्जूक किंवा इर्जिक असं म्हटलं जायचं. इर्जुकीमध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा एक गट तयार केला जातो आणि या गटामार्फत शेतातील जी काही अवघड आणि कष्टाची कामं आहेत, ही कष्टाची कामं आळीपाळीनं एक एका इर्जूकदाराकडे जाऊन त्याची कामं ही विना मोबदला केली जातात. आणि ही कामं विना मोबदला करत असताना त्या दिवशी जे काही काम असेल, ज्या शेतकऱ्याकडे काम असेल त्या शेतकऱ्याच्या घरी गोडधोड किंवा मटणाचं जेवण बनवलेलं असायचं आणि त्याच्यावर इतर जे काही साथीदार असतील त्या साथीदारांचा बेत राहिलेला असायचा. मित्रांनो, जर आपल्या परिसरात आपण जर गेलो तर इर्जुकीमध्ये प्रामुख्यानं जी काही महत्त्वाची कष्टाची कामं केली जातात त्यामध्ये राबणी असेल, भात बडवणी, निदणी, भाजणी, नांगरणी, पेटारणी, बांध घालणे, भारे वाहणे किंवा पावसाळ्यामध्ये ज्या काही जे जळाऊ म्हणून लाकूड लागतं या लाकडाच्या मुळ्या लांबून वाहणे अशी कष्टाची आणि अवघड कामंही या इर्जुकीमध्ये केली जात असत.
मित्रांनो, आपण पाहू शकताय आमच्या आदिवासी भागामध्ये जी काही महत्त्वाचं पीक आहे भात पीक, या भात पिकाची कापणी झाली की अशा पद्धतीनं ते जे काही भाताचं पीक आहे, भाताचं पीक हे भारे बांधून खळ्यात आणलं जातं आणि मग खळ्यात आणल्यावर जे काही गावातली तरुण मंडळी असेल किंवा गावातली जी काही मंडळी असतील ही एकत्र येऊन सामूहिक पद्धतीनं हे जे काही भात पीक आहे हे भात पीक बडवण्याचं काम करतात. आपल्यासोबत या ठिकाणी काम करणारे काही शेतकरी आहेत. बाबा, काय सांगाल, हे भात पीक जे आपण पाहताय हे भात कोणते आणि तुम्ही जे करताय ते नेमकं कसं काय आहे? याला काय म्हणायचं?
हे भात तांबडा रागवाय तांदूळ.
तांबडा रायभोग आहे का?
तांदूळ हा.
हा, चांगला दिसायला चांगला आहे, खायला वगैरे कसं काय?
एक नंबर तांदूळ आहे हा.
हा का? चवदार. इंद्रायणी वगैरे तर इकडे नाही करत काय जास्त?
नाही, करतात पण हे चवला भारी असते.
असे. मग हे जे आता तुम्ही सगळेजण करतात बडवणी, हे कसं काय नेमकं काय?
हे नेमकी आम्ही सगळं मंडळी सगळी एकत्र येऊन मदत एकमेकाला करतात.
एकमेकाला मदत करतात काय?
हो.
म्हणजे एकमेकांच्या सहकार्यानं काय करता हे होऊन जाते काम.
होऊन जाते.
कारण हे जे काम आहे भात कापायचं किंवा हे असेल हे कष्टाचं काम असतं आणि हे कष्टाचं काम हे एकत्रितपणे आलं की ते लवकर होऊन जातं.
हो, कष्टाचं लवकर होतं की.
मग हे साधारणतः हे जे भात आहे हे बडवायला किती वेळ लागतो काय कसं काय मग?
आता हे भात म्हणजे आता किती बार होते, हे जवळजवळ 60-70 बार असेल.
अरे बापरे, एवढा?
हे 8, 9, 10 हजार गडी आहेत ना, हे जवळजवळ 2.5 ते 3 तास गेले.
हा. अरे बाप, बराच वेळ गेला.
हो.
मग हे जे तुम्ही काम करताय हे एकमेकांकडे म्हणजे असं काही रोजंदारीने करता की एकमेकांना मदत म्हणून करता?
नाही नाही, काही बी आता काही चार लोक मजुरीने जातात, काही लोक असे मित्र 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 जमतात, सगळं सगळं जमून भात जोडतात रात्रीची, दिवसा बी जोडतात.
हा.
अच्छा, आपण पाहू शकता मित्रांनो, आदिवासी भागांमधलं जी काही आजही जी पूर्वीच्या काळापासून चालत आलेली जी सामूहिक जीवन पद्धती आहे, त्या जीवन पद्धती जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर आपण नक्कीच आदिवासी भागामध्ये यावा. अशा पद्धतीचा हा जो काही या ठिकाणी बिना खताचा जो काही अगदी चांगल्या पद्धतीचा जो भात आहे, भात देखील आपल्याला का पाहायला मिळेल. आपण पाहू शकताय, माझ्या हातामध्ये हा जो आहे हा तांबडा रायभोग. कोणता?
हा, तांबडा रायभोग.
तांबडा रायभोग अतिशय चवदार भात असतो. या भाताचा संपूर्ण जर शिजवला तर आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याचा म्हणजे आजूबाजूच्या वास जातो, बरोबर ना?
वास जातो या. हा.
अतिशय सुंदर असा हा भात आहे आणि आमची ही जी आदिवासी मंडळी आहे ही सगळी एकमेकांना मदत करून या ठिकाणी ही शेतीतली कामं करत असतात.
एकंदरीतच आदिवासी समूह जीवन पद्धतीचा एक महत्त्वाचा भाग, शोषण विरहित सामूहिक जीवन जगण्याची आणि आपलेपणा टिकवण्याची एक महत्त्वाची पद्धत म्हणजे इर्जूक पद्धत होय. मित्रांनो, आजही आपण जर आदिवासी भागामध्ये गेलो तर गावागावांमध्ये आपल्याला ह्या शोषण विरहित समाज व्यवस्थेचा जी काही इर्जूक पद्धती आहे, ह्या इर्जूक पद्धतीचा अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो.
I be goofing all day.